नमस्कार मंडळी आताच्या झटपट टॉप सर्वांचे मनापासून स्वागत आहे आता खुश खबर गुरुवार अठरा एप्रिल दोन हजार चोवीस च्या काही मिनिटांपूर्वीच्या बातम्या नमो शेतकरी योजनेचा तिसरा आणि चौथा हप्ता एकूण चार हजार रुपये या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल कोणत्या दिवशी जमा होणार आहे त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा चला तर बघू आज समोर सर्वांना साडेतीन एकर सफरचंद लागवडीतून मिळवला लाखोंचा नफा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्याने तब्बल साडेतीन एकर क्षेत्रामध्ये सफरचंदाची लागवड फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुरू केली आहे ही योजना केंद्र सरकारने फळबाग लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुरू केली नवीन योजना काय आहे ही नवीन योजना राज्य सरकारने कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज विधानसभा निवडणुकीपूर्वी चार प्रलंबित मागण्या होणार पॉइंट ची हो दोन किलोचा घरगुती गॅस सिलेंडर फक्त तीनशे रुपयांना मिळणार सर्वसामान्यांची चांगलीच मिळणार गडकरी भ्रष्टाचारी नेता पूर्ण महाराष्ट्रात नाही काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्यांचा गंभीर आरोप पंतप्रधान मोदी चौकात षष्टकार मारून विरोधकांना झोडपणार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देशातून लवकरच नक्षलवाद्यांचे उच्च घाटन होईल अमित शहा दोन ठिकाणांचे मतदान ओळखपत्र असल्याचे होऊ शकते तुरुंगवाद जाणून घ्या सविस्तर समोर माहिती जिल्ह्यातील खरीप हंगामासाठी पंच्याऐंशी हजार चारशे एक्कावन टन रासायनिक खते मंजूर अडीच एका शेगवा लागतो मिळवतोय वर्षाला सहा लाखांचा नफा कृषी मंत्री धनंजय मुंडे शेतकऱ्यांच्या बांधावर तात्काळ पंचनामे करण्याचे अधिकाऱ्यांना आदेश पशुसंवर्धन विभागामार्फत वैरणा खाती अभियान मिळवा शंभर टक्के अनुदान पुण्याला पावसाने झोडपले तर राज्यात ऐंशी हजार हेक्टर पिकांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले पशुसंवर्धन विभागाच्या नाविन्यपूर्ण योजना अंतर्गत लाभार्थ्यांची जनावरे खरेदी आचारसंहितेच्या कचाट्यात दुष्काळामुळे मोसंबी बाग तोडण्याची वेळ शेतकऱ्यांनी तोडली पाचशे झाडे शरद पवारांची माड्यात मोठी खेळी फडणवीसांना जवळचा माणूस आघाडीत दाखल गहू विकून भाकरी विकत घेता येत नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी केजरीवालांना आणखी एक धक्का न्यायालयाने वाढवली न्यायालयीन कोठडी मोफत रेशन वीजीसी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी मोठी घोषणा पूर्ण राज्यात हा तर फक्त ट्रेलर होता मोदींनी जम्मू काश्मीरच्या जनतेला दिली गॅरंटी बाबा रामदेव बाळकृष्ण आचार्य जाहीर माफीसाठी तयार पुढील सुनावणी तेवीस एप्रिल रोजी काँग्रेसला बीजेपी ला आहे बीजे आणि माजी मुख्यमंत्र्यांनी केला धक्कादायक दावा ही पहिली रामनवमी आहे जेव्हा आपले राम लल्ला अयोध्येत विराजमान आहेत पीएम मोदी यांनी दिल्या रामनवमीच्या शुभेच्छा भारत जगाप्रमाणेच आकाशात सोडणार नाही मलबा इस्रोने रॉकेट इंजिनिअरांसाठी तयार केले आहे ही हलके नोझल रामलल्लाच्या सूर्यटीराच्या वेळी पीएम मोदी करत होते हे खास काम चपला काढून पहिलं दृष्ट